चला मंडळी, आज आम्ही निघालोय गावाला आणि याचा हेअरकट बघा कसा केलाय. असं कर ना केस जरा.
त्याचा कपाळाला कपाळ लाव की त्याला बी कुकू लागतो.
कपाळ. होय, त्या ह्याच्या मूवी सारखं काय जुदाई मूवीमध्ये कसं असं लावते, टीका नाही लगाय. हा पोकेमॉन कार्ड्स आणि घेतलेत. बॅडमिंटन गावाकडे ते घ्यायला पाहिजे गेल्यानंतर.
बॅट बॉल घेणार आहे.
आता अजून बॅगा, अजूनही आम्ही 4:30 वाजता निघतोय आणि अजूनही बॅगची पॅकिंग पूर्ण नाही.
नाही ग, 2 वाजत आले.
दोन कुठं वाजले?
12 वाजले.
माई घाबरले. आणि आता काय जेवण झालंय, आवरणार आता. मला 2 पार्सल पाठवायचे होते साड्यांचे, एक अजून पाठवायचं, ते we fast करते. We fast म्हणून कोणी मला विचारलं होतं, तर we fast हे मुंबईतल्या मुंबईमध्ये कुरिअर करण्यासाठी एक आहे की म्हणजे अगदी 2 तासामध्ये तुम्ही ते कुरिअर देऊ शकता. तर ते एक ॲप आहे, ते एक जरा सोपं आहे, पण हा थोडे चार्जेस आहेत त्याचे. तर मग आता एक माहेश्वरी साडी मला दादरच्या इकडे पाठवायचं आहे, तर ती आता पाठवून देते.
आणि मी हे पण घेतलंय.
आणि यानं सगळं घेतलं आता, हा मज्जेत आहे आता. चलो आता आवरूयात पटपट. आणि राजश्री माईनं सांगितले केक इन्स्टामार्टवरून, तो एक झिरो मैदावाला एक केक आहे, बनाना वॉलनटवाला, तो तिला जाम आवडतो.
मम्मी मी हा तो
आणि मी मुंबईवरून जाताना तिला तोच पाहिजे असतो. आता पण तिचा फोन होता, ती गोव्यावरून रिटर्न येत होती, मला म्हणते तोच केक मला पाहिजे आणि घेऊन ये मग तो.
राजनंदिनीला पण पाहिजे असतो.
आणि बाकीचं काय म्हटलं,
राजनंदिनीला पण आवडतो ना.
आणि इथं थोडंसं सामान आम्ही असंच आणून ठेवलंय, हे थोडंसं घ्यायचं आहे. माझे ब्लाऊज तयार झाले, लास्ट मोमेंटला दिलेत टेलरने, हे आता ट्राय करून बघायचे पहिले व्यवस्थित आहेत की नाहीत. आणि आवरूयात बाकी काही. मग हे माझं डर्माकोचं हे एक छान आहे हे वालं, हा सोप आणि हे संपलेलं माझं कधीपासून मी मागवलंच नव्हतं, ते पण मागवलं, ते पण आले लवकर.
मम्मी
तर मग आता निघूयात थोड्या वेळात आवरून सगळं.
आपण बॅट बॉल घेऊन जाणार आहे.
बघूया बॅगमध्ये मागवलं तर. तुझं आहे की पवाडला बॅट बॉल? आणि मेन भीमसेनी कापूर मी मागवलाय, ते कपड्यामध्ये ठेवायचं, तर ते मी नंतर तुमच्याशी थोड्या वेळाने शेअर करते. आता बॅगा आम्ही आवरल्यात, सकाळी धुतलेले कपडे इथे वरती टाकलेत आणि आत्ता परत हे धुवून ठेवत, कारण हे परत आणि टाकून जायचे. सोनूला सांगेन नंतर फक्त काढून इथं बेडवरती ठेव म्हणून. आणि आता हे जे हार्पिक ड्रेन एक्सपर्ट पावडर आहे, तर ती बाथरूमच्या इथे आणि टॉयलेटच्या इथे एक टाकून ठेवते आणि ते क्लीन करते, म्हणजे आता टेन्शन नाही. आणि ते हे खालीच राहिलं का कापूरचं? अरे तिथे कापूरची पिशवी आहे, ते जरा दे इकडे. कापूरची पिशवी आहे बघ, कुठे ठेवली ती? आणायला पाहिजे होती वरती. बाथरूमच्या इथे एक आयुष्यभर पायावरती पडलं ते, पायाला कसली खाज आली ह्याच्यात. 15 मिनिटं बस आहे.
चालू कर.
ड्रेनेज क्लीनर जे होतं ते बाथरूम त्याच्यामध्ये, त्यानंतर खालचं बाथरूम, टॉयलेट यामध्ये टाकून ते क्लिअर करून घेतलं. म्हणजे आता प्रॉब्लेम नाही, कारण महिना आता बंद राहील ते. महिना म्हटल्यानंतर 8 दिवस, 8-10 दिवसानंतर सचिन तर येणारच आहेत, पण तोपर्यंत म्हटलं सगळंच क्लीन करून जाऊयात, म्हणजे कुठे काही प्रॉब्लेम यायला नको. कारण हे तरी ऑफिस आणि घर बघतील, बाकीच्या गोष्टी तरी थोडंसं बघावं लागेल. आणि त्याच्यानंतर मशीन पण क्लीन करायची, त्यामध्ये पण टॅबलेट्स टाकल्या, मशीन पण क्लीन करून घेतली. आणि कपड्यांना वास येऊ नये म्हणून भीमसेनी कापूर जो आहे तो मी मध्ये मध्ये ठेवते आणि डांबरगोळा पण ठेवलेला आहेत आता झुरळांसाठीचं नको म्हणून काही. तर ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मेन म्हणजे घरातून बाहेर निघताना आता कसं बाबा पण थांबणार आहेत गावी, मी पण थांबणार आहे, हेच फक्त येणार, मग ऑफिस आणि घर होणार यांचं फक्त. त्याच्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी सगळ्या बघून घेतल्या की काय खराब होणार असेल किंवा काय. भाजीपाला मी बरोबर शनिवारपर्यंत होईल एवढाच ठेवला होता. कोथिंबीर थोडी एक्स्ट्रा एक्स्ट्रा होती, मग ती मग मैत्रिणीला दिली. बाकी काही खराब होण्यासारखं सगळं सामान बघितलं आणि ते नीट बघून पूर्ण डब्यातनं काय काय आहे काय नाही, आणि हे आल्यानंतर ह्यांना काय काय लागेल खायला किंवा जेवणाचं, तर ते सगळं बघितलं आणि मग आम्ही सगळं आवरून निघालो. गावी जाताना काय नॉर्मली असं वाटत नाही, पण मे महिन्याच्या सुट्टीला गावी जातानाचा जो उत्साह असतो ना सगळ्यांचा, तो खूप वेगळा असतो. आणि त्याच्या कारण सगळेच नातेवाईक भेटतात, सगळेच लोकं भेटतात, सगळेच सुट्ट्यांवरती आलेले असतात. त्याच्यामुळे मग मी पण देवाला नमस्कार केला. आणि आमची फ्लाईट जी होती ती 7:30ची होती, 4:30ची डिले होऊन 7:30ला झाली. आम्ही 1-1.5 महिन्याआधीच सगळे डेट्स ठरवलेले, त्याच्यामुळे प्रॉपर सगळं प्लॅनिंग आमचं झालं होतं. त्यामुळे आता आम्ही निघणार होतो आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत मग मी कोवाडला पोहोचून तिथं थांबून दुसऱ्या दिवशी सगळं बाकीचं सामान घेऊन मी निघणार होते.
गावी आली जगात भारी, गावी जगात.
चला गावाकडे चला.
Safety equipment carried on this aircraft. As safety procedures on our aircraft may differ from other aircraft, we request for your full attention towards our safety briefing. It is mandatory.
झोपलाय.
अरे. उठ, हे बघ आलो कोवाडला.
झोपलाय, लय वाईट झोपलाय तो. तर कोवाडला त्याला घेऊन जा परत.
होय. अरे ये उठे ना होय.
अरो प्युरिट अरो
काय नाही,
अरे
तो घरातच झोपलाय.
ए अरो.
ए.
क्या बोलता है, मैं जिस हिसाब से दिया जलाता था
चला, आलोय आम्ही कोवाडला. खूप लवकर उठून बसले मी इथं सोफ्यावरती येऊन. बाहेर पक्ष्यांचा आवाज यायला लागलाय, थंड वारा यायला लागलाय अजिबात, आणि एकदम मस्त आणि छान वाटत होतं सकाळ. सचिन, सकाळी सकाळी उठून किती वाजता उठलेस, एवढ्या लवकर उठून बसलेस बाहेर? मी मस्त इथं येऊन सगळीकडे असं बघत बसले, भारी वाटत होतं. आता बाबांचं पण फोन आलेला, ते ताईंच्याकडे आहेत, तर आम्ही आता इथून निघणार एक 11 वाजताच्या दरम्यान. आणि जाताना थोडं सामान पण घेऊन जायचं, दळप आता इथं करून घ्यायचं आहे मला, भाकरीचं पीठ ते इथं आमच्या घराजवळच गिरण आहे, तर तिथं करून घ्यायचं आहे. आणि जाताना काही सामान पण थोडं लागणार आहे. आणि बाबांना म्हणजे ताईंच्या घरी जाऊन बोलकेवाडीतून बाबांना तिथनं घेऊन मग सुळेमध्ये जायचं आहे. मग जाऊन आता साफसफाईचं बघूया काय काय कसं कसं सगळं जाऊन मग ते सगळं करते आणि त्याच्यानंतर मग बघूया काय काय. आता मामाला सांगितलं जरा आईला पाठवून द्यायला, दिवशी करून घ्यायचं म्हटलं, म्हणजे आता जाताना खाऊन पण जाता येते आणि तिथं दिवसभरात खाता पण येते, कारण लवकरात लवकर कसं स्वयंपाकाचं ते करणार, त्याच्यामुळे पाण्याचा काही इश्यू नाही आहे. तसं मागच्या वर्षी सगळं व्यवस्थित करून घेतले, त्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही. आता बघूया, आवरते आता जरा घरातलं काय काय आणि मग निघूयात. ओके, दिवशी तयार करायची सुरू आहे. डाळी आणि मी दिवशी करायला लागलोय. जर दिवशी हा पदार्थ अजून कोणाला माहीत नसेल तर हा खास चंदगडी पदार्थ आहे. निव्वळ तांदळाचं पीठ भागवाट करून म्हणजेच उकड काढून, जे मोदकासाठी आपण करतोय तर तशा पद्धतीने उकड काढून हे असं बनवतात. आणि याच्यामध्ये भुर्जी घालायची आणि खायचं. मोमोज, देशी मोमोज आहेत ते, तर ते करायचं आता सुरू आहे. हे करून मग अजून
ते बघ, असं करायचं.
हे बघ, हे आईने केलेले दिवस आहे, हे मी केलेलं आहे. माझं जरासं वेगळं आहे, आई ह्याच्यामध्ये पारंगत आहे. असं प्रॉपर पाहिजेत, मी करायला लागलो हे अजून असं माझं असं.
पहिल्यांदा केलीस तर बरं होईल ते.
मग
आता कधी करून नाही ते करलीस आहे म्हणून ते भारी झाले ते.
ते बी करायला यायचं ना, मला टेन्शन यायचं हे फुटतात का.
होय, आम्ही काय ते तेवढं हे कर बाई.
नाही ते घालूच नको बघ.
काळजी काळजी.
आई हे बघ,
झाले गे, लय भारी झाले.
रात्री विनोद म्हटलं बिर्याणी म्हटलं का खुश आहे ते?
छान झाले. असं करून दाखव होय तसं.
खुश आहेस विनू म्हटलं मी.
असं आहे का? झालं प्रॉपर. हां ओके, आता आम्ही आवरलं आहे आमचं, जेवायचं थोडं बाकी आहे.
विनोद म्हणलं खुश आहे ते.
आरवचं जेवण झालं, दिवशी खाऊन झालं त्याचे. मी आणि सचिन आता जेवणार आहोत आणि थोडा वेळात निघणार. आता दळप करायला दिलं आहे. कसं असतंय बघा, मी दळपाचा विषय माझ्या डोक्यातून नव्हता, बाकी भाजीपाला सगळं त्यांनी ते त्यांचं. आणि आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी इथनंच घेऊन जायचं असं थोडं ठरवलेलं, पण अंकलांच्या दुकानातून दांदोतेन घेतले. मम्मीने ते पाकडली पूर्ण, ते पाखडून पूर्ण आता ती दळप म्हणजे पीठ करणं हे करण्यासाठी इथं जवळच गिरण आहे, चक्की आपण म्हणतो, तर तिथे गेले, कारण मला वेळेत घेऊन जाता यावं म्हणून. आणि आता आम्ही जेवणार आणि पटकन इथून खाली जाऊन बाजारातून थोडासा बाजार करायचा, भाजीपाला वगैरे घ्यायचा, ते घेऊन आम्ही निघायचं आहे आता. तर मग आता हा पुढचा व्लॉग सोयाकडचा असेल. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.